धुळ्यातून बातमी आहे. धुळ्यामध्ये तापमानाचा पारा वाढलाय. पारा चाळीस अंश सेल्सिअस पर्यंत गेल्यामुळे धुळेकर हैराण झालेले आहेत. नैसर्गिक तलाव कोरडे, कृत्रिम तलाव भरण्याची मागणी करण्यात आलेली आहे. नैसर्गिक तलाव हे कोरडे पडलेले आहेत, त्यामुळे कृत्रिम तलाव भरण्याची मागणी केली जाते. प्राण्यांसाठी पाण्याची व्यवस्था करण्याची मागणी देखील करण्यात येते. धुळे जिल्ह्यामध्ये मार्च महिन्यामध्ये तापमानाचा पारा हा चाळीस अंश सेल्सिअसवर पोहोचलाय.
विविध प्रकारचे वन्यजीव या ठिकाणी यांचा वावर दिसून येतो. याच लळिंग लांडोर बंगल्यावर साधारणपणे वन वन विभागाने सोळा ते अठरा कृत्रिम पाणवठे तयार केलेले असून या ठिकाणी भेट देता एकही पाणवठ्यामध्ये पाण्याची उपलब्धता दिसून आलेली नाही. प्राण्यांना पाण्याची उपलब्धता नसल्याने सदरचे प्राणी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन ओलांडून बाजूच्या तलावामध्ये या ठिकाणी जात असतात आणि त्याच पद्धतीने रस्ता ओलांडताना त्यांचे अनेक ठिकाणी अपघात होतात आणि याच अपघातामुळे त्यांचे अनेक वेळा मृत्यू झालेले दिसून येतात.